एकदम झणझणीत आणि मस्तपैकी एकदम भन्नाट चव लागणारी आज आंबाड्याची भाजी आपण ट्राय करूया. चला मग याची रेसिपी बघूया. इथं मी आंबाड्याच्या पाल्या व्यवस्थित सोलून घेतलेत, व्यवस्थित सोलून धुवून पुसून घेतलेत. आता एक भांड्यामध्ये मी पाणी टाकून एक मिनटासाठी मी हे उकळून घेते, जेणेकरून जो ह्याचा आंबटपणा आहे तो निघून जाण्यासाठी, जास्त प्रमाणात आंबटपणा. आता हे उकळून झाल्यावर मी एक वेगळं करून घेते. आता एक कुकरच्या भांड्यात मी ते आंबाड्याची भाजी टाकते. त्यात मी सात ते आठ मिरच्या, हिरव्या मिरच्या, एक कप तूर डाळ आणि अर्धाच मी तुकडा टोमॅटोचा घालते आणि थोडंसंच पाणी टाकते, जास्त पाणी टाकत नाही. त्यात मीठ, हळद घालून कुकरचं भांडं बंद करून मंद आचेवर मी इथं दोन शिट्ट्या मारून घेते, म्हणजे डाळ शिजू शिजूपर्यंत. हे बघा, इथं डाळ व्यवस्थितपणे शिजून तयार आहे, मस्तपणे मऊ झालेली आहे डाळ. आता एका मॅशरच्या साहाय्याने मी हे मॅश करून घेते. एक पाचच मिनटं आपल्याला ते ढवळून घ्यायचे. एक पाचच मिनटामध्ये आपण त्याला ढवळून घेऊया व्यवस्थितपणे. हे बघा, घट्टसर आपल्याला ते ढव मॅश करून घ्यायचे, पाणी न टाकता. हे बघा, व्यवस्थितपणे मी इथं ढवळून घेते. आता हे अशा प्रकारे व्यवस्थितपणे घट्ट होऊन त्यात पाणी न टाकता आपल्याला ढवळायचे. आता मी फोडणीची तयारी करते. आता मी एका गॅसवर मी इथे तवा ठेवला आहे, त्यात थोडंसं तेल आणि इथं मी एक चमचा इतकं मी जिरं टाकलं आहे आणि खूप जास्त ते मी लसणाच्या पाकळ्या, लसूण मी तर खूप जास्तच प्रमाणात घेतलेला आहे, जेणेकरून जो लसणाचा फ्लेवर आणि ती आंबाड्याची भाजीची ती चव एकदम खूप उत्तम लागेल. आता हे व्यवस्थितपणे लसूण जरा करपल्यावर मी आंबाड्याची भाजी त्यात टाकते. व्यवस्थित एक पाच मिनटासाठी मी परतून घेते, म्हणजे आंबाड्याच्या भाजीला ते लसूण व्यवस्थितपणे मिक्स होईपर्यंत एक पाच मिनटं मी परतून घेते. एक पाच मिनटं परतून झाल्यावरती मी चेक करू शकता. हे बघा, अगर तुम्हाला वाटत असेल तर मीठ कमी, तुम्ही मीठसुद्धा त्यात टाकू शकता चवीनुरती. आता हे मीठ टाकून व्यवस्थित मी पाच मिनटासाठी परतून घेते. हे बघा, पाच मिनटं परतून झाल्यावर मस्तपैकी गरमागरम तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत ही खूप एन्जॉय करू शकता. खूप भारी लागते आणि आंबट तर अजिबातही होत नाही ती भाजी, खूप छान असते. ही पंधरा दिवस अशीच ठेवली की सलग एक सात आठ दिवस आठवडाभर ही व्यवस्थितपणे राहते. फ्रीजमध्ये आठवडाभर तशीच राहते. आता हे बघा, मी भाकरीच्या भाकरीसोबत इथं मी वांग्याची भाजी आणि आंबाड्याची भाजी एकदम कॉम्बिनेशन इतकं भारी आहे. तुम्ही एकदा ट्राय करा, मस्त लागते. सोबत एक कांदा आणि मिरची असली की मग काय काय सांगायचं. हे बघा, मस्तपैकी झालेलं आहे तयार. एन्जॉय करा, तुम्ही करा आणि मला कळवा.